ते बघ ते बघ, त्या ज्योतीने नेलाय बेंच. तिला तर आकलीचा भागच नाही. दुसऱ्या बेंचवर बसती म्हणून लय शानी झाली वय.
अरे असू दे, उगाच पोरींच्या नादाला लागू नको. तुला माहित आहे ना आपलं मुख्याध्यापक सर कसं आहेत ते? त्या दिवशी पोरींच्या बाबतीत कुरकुटे सरांचं बी नाही ऐकलं त्यांनी.
अरे पोरी आहेत म्हणजे त्यांनी काय बी करायचं वय. तिचे त्यांनाच बेंचवर बसायचं, माझ्या नादाला तरी कशाला लागायचं. माझा मी बेंच आणणार म्हणजे आणणारच. हे ज्योती, माझा मला बेंच दे ते.
काय संबंध? तुझं नाव लिहिलंय का ह्याच्यावर?
मग तुझ्या तरी कुठं बापाचं नाव लिहिलंय?
ए, नीट बोल, मी तुझ्या वडिलांचं नाव घेतलं नाही.
घे की सदाशिवाय माझ्या बापाचं नाव घेतीस का? घे.
मी का घेऊ? मला काय गरज आहे?
मग बेंच कशाला घेतला? होय काय माकडे.
ए मध्ये ऐक.
ए तू का रे, हिला लय मस्ती आहे.
मी सरासनी नाव सांगी ना.
मी सर्वांनी नाव सांगेन. जा सांग जा, नाव गाव पत्ता सगळं सांग जा, पण माझा मला बेंच पाहिजे म्हणजे पाहिजेच.
आता मी बसल्या नाही तर तुला दिलाय की दुसरा?
मग ते का बसायला तुझं दुखत होतं होय? हा?
मी कर्कटकनं नाव लिहिलं ह्याच्यावर, हे बघ.
होय, उद्याच्याला माझ्या हातावर पेनानं लावली असेल, मग मी होईल का तुझा? हा?